म्हणजे लग्नाचा वाढदिवस, दहावा वाढदिवस, त्याचं गिफ्ट म्हणून त्यांनी मला हे. हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. काल ब्लॉग येऊ शकला नाही कारण घसा पार माझ्या कामातून गेला होता. खूप लोकांनी म्हटलं की हे कर ते कर, पण मिठाच्या गुळण्या वगैरे करून पण काही उपयोग नाही झाला. शेवटी आल्याचा चहा पिला अगदी कडक, पण त्याचाही काही उपयोग नाही झाला. शेवटी मग अझिथ्रोमायसिनच्या टॅबलेट घेतल्या आणि त्याच्यानंतर थोडंसं औषध वगैरे घेतलं, पण एवढा फरक नाही पडला. ठीक आहे, थोडा थोडा आहे. आज गावी जायचं आहे, आम्ही संध्याकाळी आज निघतोय गावी. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, ताईंच्या घराची वास्तुशांती आहे. त्यांनी त्यांच्या गावी त्यांच्या सासरी घर बांधलेलं आहे. गेले वर्षभर ते काम सुरू होतं आणि त्या अगोदरच गेलेले आहेत. तन्वी आणि अक्षय पण काल जाऊन पोहोचले असतील, पण आरवची शाळा आणि सचिनचं ऑफिस याच्यामुळे आम्हाला जायला मिळत नव्हतं लवकर. तर मग आत्ता दोन दिवसासाठी, हां, कारण आता आरवची शाळा जी आहे ती क टायमिंग कमी आहे, म्हणजे दहावीची एक्झाम सुरू असल्यामुळे, त्यामुळे एक दोन दिवस दोन तासच शाळा होते त्याची. तर त्याच्यासाठी म्हणून बऱ्या म्हणजे दोन दिवस मला सुट्टी भेटली, टीचरांच्याकडून परमिशन घेतली की दोन दिवसामध्ये, कारण संडेला आम्हाला परत यायचंच आहे तिकडून. मग साईडच्या ताईंना सांगून आले की आमच्या झाडांना पाणी घाला, आणि माझ्या मैत्रिणीला म्हटलं की बाई इथे घराला घरामध्ये झोपायला ये, कारण मैत्रिणी म्हणजे बरं पडते घरात कोण ना कोणतरी पाहिजेत. काही जरी नसलं घरात तरी आम्ही असताना इथे साईडच्या ताईंची रूम फोडली होती. म्हणजे बाहेर ते लोक काय करतात, बाहेरून कड्या घालतात सगळ्या रूम्सना, आणि मग त्यांचं काही नव्हतं घरात, पण पितळेचे भांडी वगैरे आणि म्हणजे घरा वगैरे असं गेलं होतं. मग मी म्हटलं बाकी सगळं काही नाही जाणार, पण माझे कपडे सगळे <laughs> घेऊन जातील. जोक्सा पार्ट, पण ठीक आहे, काही ना काहीतरी सगळ्या वस्तू आपण प्रेमाने आणलेलं असतं आणि चोरांना काय की कुठलेही काही घेऊन जायला ते मोकळे असतात. <clears throat> मग ते एक काम केलं. आणि आत्ता आरवला स्कूलला सोडून येऊन मग गावी घेऊन जाण्यासाठी जे सगळं आहे, कसं काका काकू पण आहेत, म्हणजे चुलते आहेत साईडला राहायला, आणि त्यांचे पण सगळे जे मुलं आहेत ते सगळे बाहेरच आहेत. म्हणजे आम्ही कसं इथं मुंबईला आहोत तसं ते काका काकू गावी राहतात, त्यांची मुलं वगैरे म्हणजे इकडं कोल्हापूर मुंबई असे इकडे तिकडे ठिकाणी राहतात ते पण लोकं. त्याच्यामुळे मग त्यांना पण भेट जे काय असेल ते घेतले. म्हणजे एज आहे बाबांच्या बाबांच्यापेक्षा एक पहिले मोठे काका आहेत, त्यानंतर बाबा, त्यानंतर तीन नंबरचे काका ते पण गावी राहतात, आणि त्यानंतर चार नंबरचे काका ते इकडे राहतात. मग त्यांना त्यांच्या घरी भेट घेतले. आता म्हटलं काय घ्यायचं, कारण एज तर झालेलं आहे त्यांचं, तर मग मेथीचे लाडू घेतले त्यांच्यासाठी आणि फळं, आणि दुसरे काकांना वगैरे मग तेच सेम घेतले.
काही वेळेला कमेंट सेक्शनमध्ये खूपदा असं येतं की ही काही डर्मॅटॉलॉजिस्ट आहे का किंवा हिच्याकडे तुम्ही का विचारता, कारण मी खूप सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला कधी कधी सजेस्ट करत असते. वेगवेगळ्या स्किन कन्सर्ननुसार वेगवेगळे प्रोडक्ट मी रिव्ह्यू देत असते आणि तेव्हाच मी म्हणते की काही जरी सांगितलं तर सगळ्यांना असं वाटतं की ही काही डर्मॅटॉलॉजिस्ट आहे का. मग ते आजच मी तुम्हाला त्या गोष्टीवरती सांगते. मेन वुमेन दोघांनाही आपला स्किन कन्सर्न जास्त असतो. आपण प्रेझेंटेबल राहावं, आपला चेहरा फ्रेश दिसावा असं प्रत्येकाला वाटतं आणि चेहऱ्याला कोणताही प्रॉब्लेम येऊ नये. पण कोणीतरी सजेस्ट केलं आणि ते आपल्याला सूट नाही झालं तर यामध्ये प्रॉब्लेम ना त्या क्रीमचा असतो ना सजेस्ट केलेल्या माणसाचा. आपल्याला ती सूट झाली पाहिजेत. मग ही जर भीती वाटत असेल, स्किन केअर तुम्ही स्टार्ट क पहिल्यांदाच करत असाल तर तुम्ही चांगल्या डर्मटॉलॉजिस्टला हे दाखवलं पाहिजे. मी मीही नेहमी सांगते की स्किन कन्सर्न जास्त असतील, नॉर्मल असेल तर ठीक आहे, जास्त असतील तर तुम्ही डर्मटॉलॉजिस्टला दाखवा. आता डर्मटॉलॉजिस्टकडे जायचं म्हटलं तर व्यवस्थित आपल्याला अपॉइंटमेंट फिक्स केली पाहिजे, त्यानंतर फीज त्यांच्या, त्याच्यानंतर त्या वेळ आपण पाळल्या पाहिजे. आपण कामावरती जात असू तर प्रॉपर वेळेवरती आपल्याला जायला मिळेल की नाही हे सुद्धा असतं आणि ते प्रोडक्ट आपल्याला सूट होतात की नाही हे सारखं सारखं विचारून किंवा काही प्रॉब्लेम झाला तर डॉक्टर अवेलेबल सुद्धा झाले पाहिजे. पण असं होत नाही कधी कधी. त्यासाठी आपण काय करू शकतो, Cure Skin हे ॲप आहे, मी दोन हजार एकवीस साली स्टार्ट केलेलं आणि मेन स्कारसाठी, आणि बाकी कुठला मला कन्सर्न नव्हता की जास्त पिंपल्स वगैरे, त्यावेळी एवढं काय नव्हतं. ते स्कार्स आणि पिंपल्स दोन्हीवरतीही काम करणार होतं. त्याच्यानंतर मला चांगला फरक जाणवला आणि मी त्यांच्याशी कोलॅबरेशनमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सांगू लागले आणि आताही मी ते सजेस्ट करते, कारण का सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट तुम्हाला डाएट टिप्स देतात, तुम्ही काय खाल्लं पाहिजे काय नाही, काय अवॉइड केलं पाहिजे हे सांगतात, तुमच्या स्किनला कोणते प्रोडक्ट सूट होतात, कोणते तुम्ही वापरले पाहिजेत आणि ते प्रोडक्ट सूट झाले नाही तर ते चेंजसुद्धा करून देतात. मंथली तुमचा फॉलोअप होतो, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमचं चॅट सेशन होतं त्यांच्यासोबत. म्हणजे तुम्हाला इथे ना अपॉइंटमेंटचे पैसे द्यावे लागतात, ना त्यांच्यासोबत सेशनचे पैसे द्यावे लागतात, ना डाएट टिप्सचे पैसे द्यावे लागतात, ना अजून कुठले कुठलेच. फक्त तुम्हाला त्यांचं जे किट किट जे तुम्हाला सजेस्ट केलं जातं त्याचेच तुम्हाला पे करावे लागतात चौदाशे नव्याण्णव. पण त्यावरती सुद्धा House Queen थ्री हंड्रेड हा कोड यूज केला तर तुम्हाला तीनशे रुपयांचा ऑफ मिळून जाईल. पण पहिले जे शंभर लोक असतील जे खाली दिलेल्या म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून क्लिक करतील, टायटलवरती क्लिक केलं तर डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल, लिंक मिळेल किंवा कमेंट सेक्शनमध्ये येईल. प्र प्रत्येक वेळेला आपलं असं काय होतं की धनश्री तुझे तुझे जी क्रीम आहे ते तू सांग आणि आम्ही ती यूज करतो कोणत्याही, तर असं नसतं. प्रत्येक स्किन कन्सर्ननुसार वेगवेगळ्या क्रीम सजेस्ट केल्या जातात. आता जर मला एखादी क्रीम सजेस्ट केली, माझा स्किन कन्सर्न वेगळा, स्किन टाईप वेगळा आहे आणि त्याला जर ती सजेस्ट केली तर ती तुम्हालाच होईल असं नाही, तुम्हाला ती सूट होईल अशातलाही भाग नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टरांशी चांगलं कन्सल्ट केलं पाहिजे. ते तुम्हाला सांगतील की हा हा प्रॉब्लेम आहे, स्किन ॲनालिसिस केलं जातं. आता हे तुम्ही माझ्या स्किनमधला तरी फरक बघू शकता. त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. हेअर आणि स्किनसाठी आता खूप खूप जणींना याचा पॉझिटिव्ह फायदा झालेला आहे आणि तुम्ही ते रिलिजियसली फॉलो केलं केलं पाहिजे. कधी कधी कमेंट सेक्शनमध्ये येतं की आम्ही दहा दिवस वापरलं, तीस दिवस वापरलं, असं होत नाही. मी तीन वर्ष झाली करते स्किन केअर, माझं स्किन रुटीन चांगलं बसवलं तेव्हा कुठे स्किनमध्ये चांगला फरक दिसून आलाय. आपला टाईम लागतो आणि स्किनसाठी तरी खूप टाईम लागतो. तर डिटेल्स सगळे दिलेले आहेत, चेकआउट करायला विसरू नका. आता माझे बॅग भरून झालेलं आहे ते सगळ्या आणि यांची वाट बघत थांबलेले. बाकी सगळं जरी आवरले, सुकलेले कपडे त्यांना अजून काढायचे आहेत तर ते पण सगळं आवरते. पण आता गोष्टी करते मी आणि खूप साऱ्या याच्यामध्ये ब्लॉग्समध्ये विचारण्यात येते की तुझं हे मंगळसूत्र हे जे आहे आणि हे पेंडंट, तर ते खूपदा मी मला एवढं वाटलं की काय सांगायचं याच्यामध्ये, म्हणून मी ते सांगितलंच नाही. तर हे कुठून घेतलीस, कुठं लिंक दे याची, आणि ते सोन्याचं आहे का किंवा काय आहे, हे सारखं सारखं विचारण्यात येत होतं. तर मग झालं होतं असं की जसं मी म्हटलं होतं की सुवर्ण योजनेमध्ये मी पैसे गुंतवते आणि मग दागिना करून घेते, तर मी तसं तनिष्कमध्ये पण गुंतवलं होतं, जे घा घाटकोपरला आर सी टीमध्ये आहे तनिष्कचं आउटलेट, तर तिथे गुंतवले होते. पण मला हे माहीत नव्हतं की सचिनने देखील गुंतवले होते आणि मला हे अजिबात माहीत नव्हतं की माझ्या नकळत त्यांनी स्वतःसुद्धा तिथे जे हे आहे ओपन केलं होतं, सु बचत योजना वगैरे, ती पण तनिष्कमध्ये पण असते, आपल्या नॉर्मल यांच्यामध्ये पण असते. तर तेव्हा जेव्हा मला कधी सांगितले यांनी, मला वाटतं डिसेंबरला ती कंप्लीट झाली त्यांची, दोन वर्ष त्यांनी गुंतवत होते, आणि तेव्हा म्हटले की डिसेंबरला कंप्लीट झाले आणि आता मला काहीतरी घ्यायचं आहे तुझ्यासाठी. मग म्हटलं काय घ्यायचं आहे, तर मग म्हणायला लागले तुला काय हवं आहे, तुला असं काय वाटायचं नेहमी. मग मी असं काहीच नाही की माझ्याकडे असंच सेम ना एक मंगळसूत्र होतं जे आधी खूप म्हणजे जुन्या ब्लॉग्समध्ये बघित असतं, तर त्याला पाच असे मणी होते, म्हणजे खडे जे असतात ना असे स्टार्सच्या आकारातले, चांदणीच्या आकारातले खडे असलेले पाच याचं मंगळसूत्र होतं. आणि आत्ताही माझ्याकडे ते साधं मंगळसूत्र होतं आणि ते मला खूप आवडायचं. मी यांना म्हणायचो असं कधीतरी मी डायमंडचं करून घेईन आणि एक दिवस नक्कीच करून घेईन असं म्हणायचं. तर त्याने ते डोक्यात ठेवून हे करायला घेतलं आणि हे खूप आधी आणून ठेवलं होतं पण मी ते घातलंच नव्हतं. म्हणजे आता दोन महिना जानेवारी महिन्याच्या स्टार्टिंगला काहीतरी घेतलं आम्ही ते, आणि मग ते तसंच ठेवलं होतं. म्हटलं कधीतरी घालेन घालेन. मग ते म्हणायला लागले की दहा वर्ष आमच्या लग्नाला ह्या वर्षी कंप्लीट होतात एप्रिलमध्ये, तर मग ते लग्नाच्या दहा वर्षाच्या कंप्लीशन निमित्त, म्हणजे लग्नाचा वाढदिवस, दहावा वाढदिवस, त्याचं गिफ्ट म्हणून त्यांनी मला हे मंगळसूत्र आहे हे तनिष्कमधून घेऊन दिलेलं आहे. ती डिझाईन जवळून दाखव किंवा हे कुठून घेतलं लिंक दे वगैरे असं तसं. आणि हे पेंडंट, तर मग लिंक तरी काय लिंक तरी काय नाही आहे माझ्याकडे त्याची. तुम्ही आणि मेन कसं हिऱ्याला रिटर्न व्हॅल्यू नसते बोलतात, पण काही काही ठिकाणी म्हणजे जेव्हा तुम्ही सर्टिफाईड जे ज्वेलर्स वगैरे असतात त्यांच्याकडून जर तुम्ही घेतला तर ती व्हॅल्यू आहे तिथे, मग तिथून तुम्ही घेऊ शकता करून वगैरे. आता अशा गोष्टी घ्यायच्या म्हटलं तर लवकर होण्यासारखे काम नाहीत आणि हे मला सरप्राईज होतं, पण त्यावेळी तो मूड नव्हता ते सरप्राईज असं जास्त हे करण्याचं. तेव्हा छान वाटलेलं की हा माझ्यासाठी केलेत आणि मस्त वाटलं की म्हणजे जे मी विचार केला होता की असं एक दिवस मी करेन, तर हे त्यांनी माझ्यासाठी केलं, तर मग ते चांगलं वाटलेलं त्यावेळी. हे जे पेंडंट आहे हे evil आयचं, तर हे माझ्या हातातल्या ब्रेसलेटमध्ये होतं आणि ते मग मी ते ब्रेसलेटमध्ये खाली काय होतं, भर फरशी वगैरे पुसताना ते खाली आपटायचं आणि हे जे आहे मणी जो आहे ना हा इविलायचा, तर हे ते फुटायला लागलं, म्हणजे कडीहून कपरी निघायला लागली. म्हणून मी काय केलं, हे आरवची चेन होती, आईनी घातली होती. आई आणि बाबांनी आरव जेव्हा जन्माला आला होता आणि ते आरवला पाहायला आले होते तेव्हा त्यांनी ही चेन केली होती. तर मग त्या चेनमध्येच हे पेंडंट मी घातलं आणि गळ्यात घातलेली आहे चेन. तर हे असं आहे. आणि कितीतरी प्रश्न त्याच्यावरती विचारत आले की तू सांगतच नाही आहेस आणि आम्हालाही घ्यायचं आहे सांग आणि प्लीज सांग वगैरे म्हणून. तर मग ती हा सांगते सांगते, मी म्हटलं याच्यात काय सांगायचं एवढं काय असं वाटत नव्हतं. म्हटलं काल तर जास्तच झालं की आ कितीदा तरी कमेंट केले मी आणि तू मुद्दामून सांगत नाहीस वगैरे. तर हे असं आहे. मेन म्हणजे आज कपडे खूप उशिराने सुकत घातले, कारण सगळेच ड्रेस एकत्र घेतले. कारण काय मी करते, दिवसभराचे कपडे असतील तर ते कपडे जे आहेत तर ते रात्री मशीनला लावते. कारण कसं होतं की एक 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 जणांची आंघोळ होते आणि मग नंतर वेळाने लावायचं म्हटलं तर लवकर सुकत नाही. म्हणून दिवसभर जे कपडे असतात ते रात्री मशीनला लावते, मशीन बंद करते म्हणजे आपोआपच बंद होते आणि त्याच्यानंतर ते ओपन करून ठेवते आणि सकाळी लवकर जेव्हा म्हणजे सहा वाजता उठून पाच वाजता उठल्या उठल्या आधी सुकत घालते. बारा एक वाजेपर्यंत म्हणजे पूर्ण सुकतात, मग घडी घालून ठेवता येतात. म्हणजे मग रात्र संध्याकाळच्या वेळेला कपडे ठेवू नाही शक्यतो असं म्हणतात. ड्रेस माझा इस्त्री करायचा राहिलेला न न आणि हा इस्त्री केला. इथं दोन बॅगा आहेत त्या याच्या ह्याच्यामध्ये सगळं खाऊचं सामान ठेवलं आहे, गावी वगैरे भेट द्यायचं. यामध्ये माझं घेतलं आहे. इथे ही एक बॅग ज्याच्यामध्ये आहेराचे कपडे, बाबांचा पण कुर्ता आणि सचिन आणि आरवचे कपडे. बाबांना लक्षातही नाही आहे की कुर्ता वगैरे आणायला सुद्धा काहीच सांगितलं नाही त्यांनी. मग माझ्या डोक्यात की आणि काय घालणार आहेत, कारण बाबा जाताना नॉर्मल त्यांचे कपडे घेऊन गेले होते. मग मीच त्यांचा कुर्ता वगैरे घेतला आहे. स्किन केअरचं जे सामान संध्याकाळी भरायचं, ही एक छोटीशी बॅग आहे, तर त्याच्यामध्ये ते न्यूट्रीडर्मचं हे तेवढं टाकले मी त्यामध्ये. चहा घेतला आहे, आता लावल्यात मराठी गाणी. फ्रीज क्लीन करायचं करायचं म्हणून राहिलं, कारण नुसती धावपळ धावपळ होत होती, नंतर आजारी पडले मध्येच. तर तो फ्रीजमध्ये म्हटलं तर जास्त असं हे नाही आहे, पण हा असं एवढं भरलं आहे असं पूर्ण असं काय ना काहीतरी छोटं मोठं छोट्या मोठ्या गोष्टी, तर तेच सगळं क्लीन करते. सगळं तर आधी स्विच ऑफ करते आणि त्यानंतर स्टार्ट करते. चहा इथे केला आहे, दूध इथे तापून ठेवलं आहे आता पूर्ण ते दूध आता थोडं हे पण लवकर येतो म्हणून तरी सांगितलं. आरवचं स्कूल साडेपाचला सुटणार, आता वाजले सव्वा चार. तर मग हे आधी फ्रीज क्लीन करून घेते आणि त्यानंतर पुढचं बघूयात काय काय. इथं फळं पण आणून पियर्स आणि सफरचंद, तर ही पण बॅगेत टाकायचे, ते नंतर टाकते आता.
चालतंय. मम्मीचा ब्लॅकवाला तू व्यवस्थित लावला नसेल तो.
डबा घेतला आहे त्याच्या ह्याच्यामध्ये बॅगमध्ये, ते उभा ठेवला नाही डबा.
होय. हां.
चल असायचा आता काय कुठं काय काहीच समजेना.
काय दोन दोन दिवसाचा प्रश्न आहे. असं जात होतं आणि असं येत होतं.
तर आता आम्ही चाललो आहे स्टेशनच्या पलीकडे, तिकडे ट्रॅव्हल्स थांबतात आणि नऊची बस आहे. आम्हाला अजून काही फोन आलेलं नाही, पंधरा वीस मिनिटात येईल असं वाटतंय.
पण तरी पण जाऊया आपण.
त्याच्यामुळे तरी पण आम्ही निघतोय, कारण एकतर इथं कामं सुरू आहेत आणि रिक्षा आम्हाला स्टेशनपर्यंत नाही.
आणि बॅग वरच आहे ना?
होय,
<laughs> चाललो आहोत गावाला.
मी आणल्या दोन बॅगा खाली.
पकड घेऊन येतो.
तुम्ही म्हणजे असं तुम्हाला वाटलं की मी घेऊन येईन खाली,
नाही नाही, माझ्या लक्षातच नाही.
म्हणजे आपण गावाकडे जाणार आहे ते लक्षात नाही.
नाही नाही नाही.
मम्मी, ही पण एक चंद्राची कला, ही चंद्राची कला आहे.
हो होय, चंद्रकलाच आहे की ती पण. आता बहुतेक चंद्र वाढत जातोय का कमी होत जातोय दिसत कळत नाही आम्हाला, पण वाढत जातोय का आता?
वाढत जातोय. हा, काल एवढा होता.
म्हणजे आता पौर्णिमा येणार असेल मे बी. बरोबर, पूर्ण पौर्णिमेला पूर्ण चंद्र असतोय.
आणि अमावस्येला उचुक.
काळोखी रात्र.
पप्पा, चार्जिंग संपलं की तुम्हाला सांगा.